सावेडी अहमदनगर येथील श्रीनाथ विद्या मंदिर या ठिकाणी वार्षिक पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम नुकताच पार पडलाय. शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा गुणगौरव या प्रसंगी करण्यात आलाय. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका Siddham madam, Labade sir, Budhawant sir व इतर शिक्षक बांधव उपस्थित होते.
महाजन सर, या महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका सिद्धम मॅडम, सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो आणि ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं पण या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुढच्या वेळेस जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील अशी अपेक्षा करतो आणि माझ्या.